भाई, कसोटीत टीम इंडियाचं काय चाललंय? दक्षिण आफ्रिकेसारखा संघ येतो आणि आपल्यालाच घरात हरवून जातोय.
पता है हम लोग मैच कहाँ आ रहे हैं? कहाँ?
आणि आपला कोच गंभीर म्हणतोय, माझा निर्णय BCCI घेईल, माझ्याच मार्गदर्शनाखाली तर चॅम्पियन्स ट्रॉफी आणि आशिया कप जिंकलोय.
चुप हो जा, सातवीं फेल, चुप हो जा.
अरे पण विषय कसोटीचा आहे. आपण घरात वर्षात दोन सिरीज हरलोय, तेही व्हाईट वॉश. किमान पराभव नम्रपणे मान्य तर कर.
सुना क्या, ये भी मेरी गलती है.
नहीं भाई, मेरी गलती है.
नहीं नहीं नहीं, मेरी गलती है. नहीं बाबा नहीं, मेरी गलती है.
Dinesh Karthik ने तर सर्वांच्या मनातलं बोलून दाखवलंय. बाहेरचे संघ भारतात खेळायला घाबरायचे आधी, आणि आता तेच संघ गालातल्या गालात हसत असतील.
मुझे हर्ट हो रहा है बिग बॉस, बिग बॉस मुझे हर्ट हो रहा है, हर्ट हो रहा है मुझे, हर्ट हो रहा है, हर्ट हो रहा है.
वन डे टी ट्वेंटी मध्ये चांगलं खेळतोय मान्य आहे, पण कसोटीत लिटरली फ्री स्टाईल एक्सपेरिमेंट सुरू आहे. बारा वर्ष गेली बारा वर्ष घरात किंग असण्याचा जो माज होता ना, त्यालाच आता क्रॅक पडतोय. विराट, रोहित, पुजारा, अश्विन सारखे सिनियर्स निवृत्त झालेत. युवा संघ घडवण्याच्या प्रयत्नात गंभीर आणि आगरकरनं अक्षरशः कसोटी संघाची प्रयोगशाळा बनवली आहे.
मेरे नए प्लान के मुताबिक.
बरं, वर म्हणतात संधी हवी असेल तर डोमेस्टिक खेळा, पण जे वर्षानुवर्ष डोमेस्टिकमध्ये कष्ट घेत आहेत त्यांना संधीच नाहीये. सरफराज, पाटीदार, ऋतुराज, ईश्वरन यांचं काय? गंभीर म्हणतो अनुभव नाही. खरंच
ना, तुम लोग का नाम नहीं.
के एल राहुल, जडेजा, गिल, बुमराह, सिराज, रिषभ, जयस्वाल यांना खरंच अनुभव नाहीये?
अरे देवा, ये गडबड है बाबा.
Team India याआधी ट्रान्झिशनमधून गेली आहे, पण घरात याआधी कधीही एवढी दयनीय अवस्था झाली नव्हती. छत्तीस वर्षानंतर न्यूझीलंडकडून घरात मालिका हरलोय. एकोणीस वर्षांनंतर चिन्नास्वामी कसोटी हरलो. पंचवीस वर्षांनंतर दक्षिण आफ्रिकेकडून मालिका हरलोय. दहा वर्षांनंतर Border Gavaskar Trophy गमावली. तेरा वर्षांनंतर मेलबर्न कसोटी हरलोय. आणि हे सगळं गेल्या बारा महिन्यात.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.
तर मग कितीही नाही म्हटलं तरी हा प्रश्न तर विचारला जाणारच ना. गंभीर, तुला हवं असलेलं सगळं दिलंय, पण हट्टापायी कसोटी क्रिकेटला अजून किती मागे ढकलणार आहे?